पहिलं लग्न आहे माझ्या मित्राचं. याच्या आधी काही लग्न केलंस का रे कधी? नाही ना, नाही, पहिलंच लग्न आहे. तर बघूया आता हारवाला हार देखते कैसा आहे. तर मित्रांनो हे बघा, असं अरे नेहाचंच नाव आहे.
अरे नाही, खाली नवरा वेगळा आहे.
उनको दादा को ना उन्होंने ना पहले भी सौरभ है ना, मैं वो खुद पार्टी के साथ इतना मतलब ये रहता है ना, समझे ना, बहुत ज्यादा ये रहता है, इसलिए मैं कभी उसको
इसने बाटली में उतरा है उसको फुकट में दो खाम तेली का जो 2000 रुपया बाहर बोला था वो भी लगाया उधर. और जो बोर्ड पे अपना नाम आता है ना शादी वाले लोगों का, नवरा नवरी का, उसका भी बंदोबस्त हो गया. तेरा पैसा बचा है बच्ची.
तो
सर हा बोलले आपल्या ब्लॉग मध्ये पण आहे, टेन्शन नका घेऊ.
सुनना।
500-600 रुपयासाठी काय एवढं हे करताय?
आता एवढं आपलं रिलेशन झाले मेंटेन.
करा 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 करा, फक्त नावाचं करा,
करा, एवढं करा फक्त बस. दुसरं लग्न माझंच इथेच,
नावाचं करा. मी तुम्हाला बुकिंग देतो अजून काय ते ऍडजस्ट नाव.
इथेच केसरमध्ये माझं दुसरं लग्न. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण आलोय आता माझ्या मित्राचं, खास मित्राचं म्हणजे विपुलचं आहे लग्न. तर काचेत बघा मी परत मागे दिसत असेल तर हॉल बघायला आलोय वर्तक नगरला. केसर म्हणून हॉल आहे प्रथमेश हॉस्पिटलजवळ. तिकडेच आम्ही हॉल बघायला आलोय. लोकेश दा बघा इकडे बसलाय, त्याचा दादा म्हणजे आमचा दादा, आणि हा बघा हा विपुल, यांचं लग्न आहे. आता तो तुम्हाला दिसेलच बाकीच्या व्हिडिओमध्ये, हळदीची लग्नाची ज्या व्हिडिओ होतील त्या व्हिडिओत तुम्हाला दिसेल. तर हॉल बघायला आलोय. हॉल एकंदरीत आहे बराच 240चा स्पेस आहे, 240 चेअर्स आहेत. आणखी वरती विधी मंडपाला मला वाटतं इथे एक 50 माणसं उभी राहतील, एवढा मोठा हॉल आहे. हॉल दाखवतो मी तुम्हाला एकंदरीत हॉल कसा दिसतो. तर आपण आता हॉल बघूया. तर मित्रांनो हा हॉल आहे. या साईडला नवरा बायको म्हणजे ते बसणार लग्न झाल्यावर. या साईडला विधी मंडप, सगळं विधी होणार. या साईडला सगळे नातेवाईक वगैरे किंवा जी लग्नाला येणारी मंडळी ती असतील. आणि हा असा स्पेस आहे, भरपूर मोठा स्पेस आहे. 240 सीट्स आहेत, म्हणजे आपल्या चेअर्स मोजल्या ना मी 240 आहेत. 120 या साईडला, 120 या साईडला. आणि आपण जो बुक केला हॉल तो फुल AC hall आहे. त्या साईडला सगळी जेवायची वगैरे सोय आहे. त्या साईडला मी दाखवतो थोड्या वेळात. आता आमचे नवरदेव आलेले आहेत, विपुल ताटरे साहेब. काय बोलतो, कसं वाटतं आता लग्न होणार आहे? हा, धगधग होतं.
धगधग होते.
आता 8 दिवसावर लग्न आहे मित्राचं माझ्या. आणि इथे भाव त्याची मजा घेतोय मस्तपैकी. तुला काय वाटतं तुझं लग्न होतंय तर आता तुला काय वाटतंय?
चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे म्हणजे त्याला
संसारात पडून दे, मग नंतर माहिती पडेल लग्न काय असतं ते.
<laughs> विपुलची अवस्था अशी झाली ना, तुम्हाला ते आता लग्न झालेल्यांना माहिती असेल कशी अवस्था होते. तर दादा त्याची मजा घेते, आपण हसतो एकदम गालातल्या गालात. आता बाजूचा एरिया बघूया. या साईडला आहे या साईडला जो एरिया आहे हा सगळा डायनिंग एरिया आहे. हे बघा, असा पूर्ण एरिया आहे. हे झुंबर बिंबर लगायले ऊपर, यहाँ पे सब बुफे टाइप जेवण लगेगा. ये देखो, अच्छा वाला हॉल बुक किया है भाई ने, पूरा खर्चा किया है शादी में. हमारे लिए कुछ खर्चा नहीं किया लेकिन शादी में खर्चा किया है, अच्छी बात है. स्पेस भी बहुत है, देखो इतना बड़ा स्पेस है, म्हणजे जागा भरपूर आहे. इथून असे चेअर्स वगैरे बसायला. हा सगळा असं डायनिंग एरिया. या साईडला हे बघा, आवाज आहे ना मस्त, फॅन कूलर लावला मोठा. असा बुफे इथे बुफे लावणार असतील. समोरच्या साईडला मोर, आधीच्या व्हिडिओत बघितलं असेल मोर, अलिबागच्या व्हिडिओत मोर बघितला असेल, मोर इकडे आलाय. बाकी स्पेस भारी आहे. इकडे सुद्धा चेअर आहेत, बसून जेवू शकता. ॲक्च्युली स्टँडिंग जेवण आहे, बुफे टाईप जेवण आहे. असा प्रकारचा आपला आहे हॉल.
ॲक्च्युअलमध्ये
शेठ आमचे ना बोलतायत आता काय करायचं काय नाही, नाश्त्या बिस्त्याचा मेनू ठरवतायत.
ओके,
भाई किवी डिलाईट असू दे, कुठलाही असू दे, ॲपल असू दे, आपल्याला फक्त पियायचं आहे.
किवी डिलाईट आणि अजून एक कोणता आपण ठेवू शकतो त्यासोबत?
तो काही ठरवू दे, त्याचा काही विषय नाही. तो फोनवर आहे बाबा, त्याला डिस्टर्ब नको. आपण आपल्या गप्पा बाजूला मारलेला बरा.
आपल्याला फक्त बडवायला पाहिजे.
बघ आम्हाला फक्त नको भाई, काय वशाड बोलतो दादा, चुकीचं बोलतो माझा, असं नाही बोलायचं आपल्याला.
ट्रॉपिकल पॅराडाईज एक ठेवू.
फक्त तो काय देईल तो देईल, आपल्याला कुठे खर्च करायचा, खर्च तर माझा मित्र करणार आहे.
पण त्यांनी हळद ठेवली आहे, रामनवमीला ठेवली, तर कसं काय आपण करायचं?
नाही तर आता काय माहिती आता कसं होणार आहे. माझा मित्र एकदम हुशार आहे, त्यांनी पत्रिकाच बघितली अशी की म्हणजे गुरु पण असा, म्हणजे आपले भटजी पण असे बघितले की 18ला लग्न ठेवले, 17ला रामनवमी
भटजीनं वाटतं त्यांनी 500 रुपये दिले जास्त वाटतं, त्यामुळे तो मुहूर्त तसा काढलाय.
दिले, एक्स्ट्रा दिलेत, कारण भटजीना सेटल केले भाईने आमच्या. 18चाच मुहूर्त घ्या, 17चे पैसे वाचतील. आणि 17ला कशी हळद होती ना, मटणाचा खर्च वाटला, चिकनचा खर्च वाटला, आणखी अजून जे पेय असतात नाही का रात्रीचे, अल्कोहोलयुक्त पेय, त्यांचासुद्धा खर्च आपल्या भावाने वाचवलेला आहे.
हां, अल्कोहोल अल्कोहोल.
सगळं विचारलंय भाईने, सगळं विचारलंय भाईने, पण अजून आईस्क्रीम विचारलं नाही. ए आईस्क्रीम आहे का? ए आईस्क्रीम, हा आईस्क्रीम आहे. आता आमचे त्यांचे शेठ आले, त्यांना जाऊन भेटतो, काय बोलतायत बघू. हा बघा इकडून या साईडने असा हॉल आहे, हा एवढा एम्बिशियस मोठा आहे ॲक्च्युली. एसी बंद आहे सध्या, फुल गरम होते है, इसलिए क्रॉम्पटन का फॅन लगा है, उस पर हवा लगा रहे, हवा का तो हवा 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 हवा. आता आतमध्ये गेलाय, बिलिंगसाठी गेला असेल, काय बोलतात बघूया. तर शेठ बसलेत, बिलिंग करतायत, त्यांना त्यांचं काम करू दे, आपण आपण मस्त बसूया. आपल्यासारखे कॅमेरे आहेत बघा इकडे, दाखवतो तुम्हाला. ते बघा तिकडे कॅमेरे लावलेत, कॅमेरे आपल्यासारखे.
आपलं क्या तारीख है?
हे बघा इकडे बघा,
ठीक है.
इसमें 500 लोग बैठेगा सर?
सर, 500 लोग का इधर जगह नहीं है.
हाँ.
अपना कैसा फ्लोटिंग है ना सर.
हाँ.
यहाँ पे अपना 350, 375 आते हैं, स्टेज पे 40-45 है, सोफा से पकड़ के. फिर अपने बुफे के साइड भी लोग रहते हैं.
राहिलंय विपुल, काय आईस्क्रीम आहे की नाही?
नाही, आईस्क्रीम नाही.
आईस्क्रीम नाही, मग मग असं थोडी चालेल, बाहेरून मागवायला लागेल.
तू घेऊन येत ना.
मी कशाला घेऊन येऊ? आहे का मग?
आणि या आणि आम्हाला आम्ही डीप मध्ये ठेवणार, नरम बिरम काय होणार नाही हा.
काय का आईस्क्रीमचा असं थोडी आहे.
हॉटेल
आम्ही अजून लहान आहे, आमचे लग्न नाही झाले, आम्ही आईस्क्रीम खाणार.
माझा पण नाही झालं.
तुझा ह्याचं पण नाही, ह्याचं एकदाच झालंय, ह्याचं दुसऱ्यांदा व्हायचंय बाकी आहे.
हा.
तर ते आईस्क्रीम पाहिजे. तर विपुल बोलतो आता तुमच्या खर्चाने आईस्क्रीम आणा बोलतो. असं थोडी नाही, ही चिटिंग आहे ही. काय आहे यार, असं थोडी चालतंय.
रुपयासाठी काय काय हे करताय हो? एवढं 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 तर एवढं तर एवढं तर मान ठेवा, एवढं तर मान ठेवा.
लय मजा येणार आहे, लय मजा येणार आहे, ऐका आता.
असं काय करता शेठ? 500-600 रुपयासाठी काय एवढं हे करताय?
आता एवढं आपलं रिलेशन झाले मेंटेन.
करा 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 करा, फक्त नावाचं करा,
करा, एवढं करा फक्त बस. दुसरं लग्न माझंच इथेच, इथेच केसर मध्येच माझं दुसरं लग्न.
नावाचं करा. मी तुम्हाला बुकिंग देतो अजून काय काय काय. नाव आणि मला दोन केळीचे खांब. नाही नाही, सर बोलले, सर बोलले देणार म्हणून.
सर बोलले, सर बोलले देणार
सर बोलले.
वो 18 करेगा, वो 18 करेगा ही नहीं.
अभी. हा, सर बोलले की देणार.
अहो सेठ बोलले, मस्करी नाही करत आहे.
खरंच सरांच्या समोरच बसलोय.
स्पीकर ऑन आहे. मी खोटं नाही बोलत, स्पीकर ऑन आहे.
सौरभ, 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 सुनना, हेलो.
सर शेठ.
अच्छा, ये इनको फोन करने की जरूरत पड़ती थी अगर मेरी तरफ से परमिशन होता था तो?
सर हा बोलले, आपल्या ब्लॉग मध्ये पण आहे, टेन्शन नका घेऊ.
सुनना
अरे अरे, ऐसा कैसा हो गया ये? ये गलत बात कर रहे अभी.
ऐका ना, मी काय बोलतो, तुम्ही केळीचे खांब देणार आहे बरोबर? केळीचे खांब देणार आहेत ना? चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. अहो चांगली गोष्ट आहे, तुम्ही देता हे महत्वाचं आहे आमच्यासाठी, बरोबर आहे.
मग हात पण
मग एक नाव द्यायला काय फरक पडतोय हो? किती जाणार आहेत?
आमच्यासाठी ज्यूस पण आला बघा. एवढी मोठी आर्ग्युमेंट चालू आहे इकडे.
दे शेठ, शेठ
हे देखो बब्बन, आपला बब्बन भाई, बब्बन शेठ.
शेठ, शेठ, ऐका ना शेठ, 500 रुपयासाठी नाराज नका करू बघा.
हे आपले शेठ. शेठ आता बघा आपले ब्लॉग मध्ये बघा, 50,000 सबस्क्रायबर है, सब देख रहे हैं.
सर, क्या है ना, एक मिनट में एक्चुअली ना, ये 500 की बात नहीं है. क्या होता है, अभी कंटिन्यू शादी, वो वहां उसको ऑर्डर देगा, बात बात 500 का ही नहीं है.
देखो जूस, अपन जूस जूस पियेंगे, जूस, गीला गीला जूस.
मैं आपको पहले भी क्या बोला, प्रॉब्लम क्या है, मैं आपको क्यों ये सबका नाम बोला कि आपको भटकना ना
कौन सा वाला जूस है ये? गोवा, गोवा.
गोवा,
पड़े. गोवा
गोवा गोवा,
हे, पेरू, पेरू.
हेलो, आपको ना भटकना ना पड़े.
पेरू पेरू.
जरा
ये जो मेरा इंटेंशन
ए
करा करा,
देखो.
विपुल विपुल, पेरू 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 वाला जूस.
नावाचं करा. मी नाही बघत आहे तुमच्यावर ढकललं, तुम्ही बघा काय ते. एवढं तर करा शेठ, बास का, एवढं तर इज्जत ठेवा एवढी तरी.
चुम्मा जूस, चुम्मा. खतरनाक जूस है, खतरनाक.
हॅलो हॅलो, हा, नावाचं बघा, एवढं तरी ठेवा इज्जत.
याला बाटलीत उतरवलंय, बाटलीत उतरवलंय भावानं.
एवढं काय करता 500-600 रुपये?
आता बाटलीत हा घेतो याला, थांबा.
उनको दादा को ना, उन्होंने ना पहले भी सौरभ है ना, मैं लगता ही नहीं, वो खुद पार्टी के साथ इतना मतलब प्रिय रहता है ना, समझे ना, बहुत ज्यादा ये इसलिए मैं कभी उसको
इसने बाटली में उतरा है उसको फुकट में दो खाम केली का जो 2000 रुपया बाहर बोला था वो भी लगाया उधर. और जो बोर्ड पे अपना नाम आता है ना शादी वाले लोगों का, नवरा नवरी का, उसका भी बंदोबस्त हो गया. तेरा पैसा बचा है बच्ची. मित्रांनो, लिटरली दादानी त्याला बाटलीतच उतरवला. 2, 3, 4 हजार रुपये वाचवले आमचे. ते आपलं लग्नात कार्डबोर्डवर नसतं का, नावं असतात नवरा नवरीचं, जसं विपुल आणि नेहाचं येणार आहे, आणि खांब असतात केळीचे, ते सुद्धा आपल्याला फ्रीमध्ये करून टाकले. जर आलो नसतो ना आज इकडे तर ते आपल्याला फुकट नसते मिळाले, त्याचे चार्जेस विपुलला द्यावे लागले असते. आता विपुल बोललाय त्याची तुम्हाला मी आता जराशी पार्टी देतो आज, वल्ली सुक्कीवाली काहीतरी बोलत होता असं मी ऐकलं नाही का? बोलला ना?
बोल ना.
बोलला बोलला, म्हणजे व्हिडिओमध्ये आहे सगळं आपल्याकडे आहे, रेकॉर्ड आहे. आता आपण जाणार आहोत डायरेक्ट हारवाल्याकडे. हार कसा आहे, कुठला आहे, चॉईस काय करणार आहे, हार पण बघूया कसा आहे, कुठला कलरचा आहे किंवा काय. आपण तर लग्नाला पहिल्यांदा चाललोय, मित्राचं पहिलं लग्न आहे माझ्या मित्राचं. याच्या आधी काय लग्न केलंस का रे कधी? नाही ना, नाही, पहिलंच लग्न आहे. तर बघूया आता हारवाला, हार देखते कैसा आहे. या तर मित्रांनो आलोय एकदा जे जोशी हारवाले, हे बघा इकडे आहेत मागे आपले आहेत जोशी हारवाले.
हारासाठी बोललो की तुमचं
आणि जोशी हारवाले आहेत कुठे माहिती आहे का? ठाण्यातल्या कांदावानी बटाटा मार्केटला. इकडे काही पोरं खेळत आहेत आणि इकडे हे बघा, आणि हे मालक आहेत, हे बघा, हे जोशी हारचे मालक, चालक मालक संघटना यांचीच आहे.
हे मालक मालक दाखव.
आता बघू आपल्याला किती डिस्काउंट देत आहेत. गाववालेच आहेत आपले जणू. आपल्या व्हिडिओत आले तर आपल्याला डिस्काउंट तर मागताय ना भाई.
आपल्याकडे एवढं नाही, एवढं.
असं आपल्याकडे पण एवढंच आहे, आपल्याकडे एवढं काहीच नाही.
बस बस बस.
एवढं आपण कुठे गळत काय, काहीच नाही. आता सर आपल्याला देणार आहे डिस्काउंट, बघूया किती डिस्काउंट देतात. आता त्यांच्याशीच बोलूया आपण, सविस्तर बोलूया, सविस्तर. आम्ही आता इथून निघालोय. आमचं काय बाजा विस्तारा म्हणा, काकांनी आम्हाला येडा बनवलेला दिसतोय. बघू आता किती वेळात. अजून काय हार बीर कुठे भेटत नाही, आम्ही असेच एरा जरा मारतोय. या साईडला मागे बघा, आवाज बघा, आवाज. पूर्ण मसाला मार्केट आहे, मसाला मार्केट. पहिल्यांदा आलोय ठाण्यात राहून, याच्या आधी कधी आलो नव्हतो, पहिल्यांदा आलोय. हे गाडी तूच चालव, गाडी चालवून पण कंटाळा आला, एवढे आज ट्रॅफिक आहे. समोरून दाखवतो तुम्हाला कसं दिसतं बघा. हे बघा, अशी चक्की आहे, हळद बिळद दळतायत या साईडला, आणि या साईडला कांदा, टोमॅटो, बटाटा मार्केट सगळा इकडे या साईडला आहे. आमची जिंदगी आज मला वाटतं मार्केटमध्ये फिरण्यातच जाणार आहे. अजून ते लग्नात नाव टाकतात माहितीये का नवरा नवरीचं, ते आता तिकडे चाललोय ठाणा मार्केटमध्ये. गर्दी बघा किती आहे मागे. हा बघा विपुल मागे आहे. आम्ही असे, मी तर दादाच्या मागे बसलोय, लोकेश दादाच्या मागे. आता एका ठिकाणी जायचंय, तिकडे बघूया आता. फारुख म्हणून कोणतरी आहे, त्याला सांगायचं की नाव टाकून पाहिजे. आता तो कशा पद्धतीने नाव टाकून देणार आहे, काय चार्जेस आहेत मला माहिती नाही आहे. मी तर आलोय असंच बोलो. मग हे बघ, हे बघ, मेहंदी समारंभ इथे नाही ना, गाडी लावायला जागा कुठे आहे? इथं लाव, लाव इथं, हा, लाव इथं लाव. गाड़ी लगाने को जगह नहीं इधर ठाणा में भाई, इधर फ्लैट ले रहे लोग. यांच्या दुकानात इकडे आलोय शादी का नाम डालने के लिए.
क्या रेट गिरेगा?
ये देखो सब ऐसा है.
तेरे पास इमेजेस कौन सा कौन सा है, दिखा ना.
इमेजेस असतात, पॅटर्न असतो का ते बघा, इकडे असे पॅटर्न आहेत, इकडे असे पॅटर्न आहेत.
पैटर्न.
आता आम्ही कुठल्या पॅटर्न मध्ये बघतोय बघू. तो इमेजेस दाखवणार आहे भाई आपला. एकदम बादशाह इमेज दाखव बाबा. कसं वाटतंय तुला उन्हात फिरून?
दोनों में तेरे पास कौन सा कौन सा है वो पैटर्न बता दे.
हा दादा, तुला या फिरून कसं वाटतंय?
एकदम मस्त गारगार.
गारगार, गारगार.
उन्हामध्ये गारगार धारा निघताय.
तर मित्रांनो, हे बघा असं, अरे नेहाचंच नाव आहे.
अरे नाही, खाली नवरा वेगळा आहे.
नवरा वेगळा आहे, तिथं विपुल पाहिजे होता, साखरपुड्याचंच आहे. सायरा, क्रियांश खाली घे अजून रुद्रांश. आपल्या बाईला काही पसंत नाही आलंय. जिकडे जाऊ तिकडे त्याला काहीच पसंत येत नाहीये. आम्हाला नुसतं फिरायला घेऊन आलाय या गर्दीत, कंटाळवलंय याने आम्हाला. काय रे, लग्न येते आणि कंटाळा आपल्याला आलाय मार्केट फिरून.
चकना.
चकना आयटम इकडे आहे. हा, आम्ही कंटाळलो ऍक्च्युली,
हा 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 तू आता कुठे आलाय? कुठे आलाय?
कंटाळलोय, खूप कंटाळलोय. या स्टेशन, मार्केट स्टेशनला आलात ना मार्केटला तर तुम्हाला समजेल.
आणि नंतर छोटा रहेगा तो.
अभि आहे आता आलोय भाई साहेब, आम्ही आलोय उसाचा रस प्यायला. कंटाळलो, काहीच आवडलं नाही. नेमप्लेट बघायला आलेलो लग्नाच्या ज्या असतात नाही का लव शेप मध्ये, त्याला काय आवडतच नाही. विपुलला कुठली गोष्ट कधी आवडत नाही, लगेच आवडत नाही त्याला. कंटाळा आला. जवळजवळ एक अर्धा तास तरी,
शरद ऑफिसला आहे.
अर्धा तास तरी आम्ही मार्केटमध्ये फिरतोय, ठाणा मार्केटमध्ये.
ऑफिसला आहे का?
आता वाजलेत संध्याकाळचे 6:30, 6:30 वाजले.
हा काय, किती वेळ मग टाइम लागेल ऑफिसला?
दादा इकडे तिकडे फोन करतोय. अजून आम्हाला गाडीची अरेंजमेंट करायची, सगळे अरेंजमेंट करायचे.
नाही रे, ते गाडीचं बोलायचं यार, 15 तारखेला गाडी पाहिजे ना मला.
ऐकलं असेल गाडीचं, काहीच काम होत नाही, धड काय होत नाही ना काय नाही होत आहे.
मग उद्या भेटशील तुम्हाला?
उद्या भेटशील तुम्हाला.
हा चालेल, उद्या भेट.
आता आम्ही पिणार आहे उसाचा रस, मस्तपैकी थंड थंड उसाचा रस पितो. त्याच्यानंतर तुमच्याशी परत एकदा गप्पा मारायचेच असतात, त्या मारतो. पहिला उसाचा रस गप्पा गप्पा रप्पा रप्पा पितो. हाय हाय कर ना, हाय.